रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार महामंडळातर्फे राबविण्यात येणाऱ्या आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून महाराष्ट्रात प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल जनसेवा अधिकारी तय्यब पटेल यांचा संभाजीनगर येथे भव्य दिव्य असा सत्कार करण्यात आला होता. बांधकाम क्षेत्रातील कामगारासाठी जनसेवा अधिकारी तय्यब पटेल यांच्या योगदान व कार्याची दखल घेत महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष बापू कारंडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाध्यक्ष बापू कारंडे यांनी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते जनसेवा अधिकारी तय्यबा पटेल यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कामगारांच्या शैक्षणिक, आरोग्यविषयी तसेच सामाजिक गरजांसाठी शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करत तय्यबा पटेल यांनी हजारो कामगार कुटुंबांना दिलासा दिला आहे. तय्यब पटेल यांनी बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती, पहिल्या मुलीच्या विवाहासाठी 51,000 रुपयाचे अनुदान, गरोदर महिलासाठी आर्थिक सहाय्य, 2 लाख रुपयापर्यंतच्या आरोग्य विमा योजनाचा लाभ मिळवून दिला. तसेच सोलापूर जिल्ह्यात 5,000 बांधकाम कामगारांची मोफत आरोग्य तपासणी करून यशोधरा रुग्णालयामार्फत शासनाच्या जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारासाठी मोलाचे सहकार्य पटेल यांनी केले. तय्यबा पटेल यांच्या निस्वार्थ आणि तळमळीच्या कार्यामुळे त्या समाजासाठी एक विश्वासार्ह आधार बनले आहेत. मागील 5 वर्षापासून त्यांनी संघटनेसोबत आपली मोलाची साथ राखली असून बांधकाम कामगारासाठी सतत कार्यरत राहिले आहेत. उपस्थितामध्ये महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू कारंडे, उपाध्यक्ष राजाभाऊ किसन जाधव, सोलापूर शहराध्यक्ष तेजस परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, सचिव मेघा तटराज, सहसचिव शोभा कवाडे, सहसंघटक संगीता लवटे, सहसचिव फारुख बोरगावकर तसेच प्रशांत गावडे आणि रामा कांबळे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमात आपले मनोगत व्यक्त करत तय्यबा पटेल यांनी संघटनेचे मनपूर्वक आभार मानत समाज आणि कामगार वर्गासाठी मी सदैव तत्पर राहीन अशी ग्वाही त्यांनी दिली. त्यांच्या कार्यास महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.